ए, काय करते ग?
काय नाही, सीताफळ आलेत का बघते.
ह्याला सीताफळ. बरोबर. ऐक ना, ते पंचमीला माझ्या मैत्रिणी येणार आहेत घरी. मैत्रिणी 100 आहेत.
100 मैत्रिणी येणार आहेत?
हा, मग त्यांना पुरणपोळ्या, भजे, कुरवाड्या ते करायचे. तर मग सामान सांग ना काय काय आणू?
सामान हिथंच करायचंय का प्रॉब्लेम?
हो.
जर माझ्या हाताने करायचं असलं तर, मला जर पैसे देऊन करायचं असलं तर मग तुम्हाला मी सामान सांगत, नाही तर मग फ्री मध्ये मला करायला लावतो आणि 100 मैत्रिणीचं तुमचं स्वयंपाक आणि बिपाक, तर मग मला जमणार नाही.
हं.
माझे मी स्वयंपाक केलेलं सगळं पैसे बी द्यावं लागते तुम्हाला.
बरं बरं, देऊ ना, काय त्याला. तर 100 मैत्रिणीत म्हणल्यावर मग गुळ किती आणू?
गुळाच्या करायचंय तुम्हाला स्वयंपाक, पोळ्या का साखरेच्या करायच्यात?
गुळाचा.
गुळाच्या ना. तर तुम्ही 100 मैत्रिणी म्हणलं, 100 मैत्रिणी म्हणल्यावर 100 म्हणजे 100 किलो, 100 किलो गुळ आणा. 100 मैत्रिणी 100 किलो गुळ आणा.
आणि डाळ?
डाळ 99 किलो आणा डाळ.
99 किलो.
99 किलो डाळ नाही, 99 नाही, 100 आणि 10 किलो डाळ आणावं लागल.
बरं बरं. आणि मग ते भाज्यासाठी मग बेसन पीठ बी किती आणावं लागेल?
100 मैत्रिणी बेसन पीठ बी आणावं लागल ना.
किती?
100 किलो बेसन पीठ लागल. बेसन पीठाशिवाय भजी होतच नाही तर.
बरं बरं. आणि मग बरं, कांदा?
100 किलो बेसन पीठ लागतेच. कांदा आणावं लागल ना. कांदा 99 किलो आणा कांदा.
बरं, आणि हे गोड तेल?
गोड तेल बराबर 100 किलो लागल. तसले कॅन्डा आणा 100 किलोचे.
कसं काय? बरं बरं बरं, 100 किलोचे कॅन्ड.
हा, 100 किलो तर आणावं लागल.
बरं, बडीशेप, काजू, बदाम काही?
हो, बडीशेप ह्याला लागल ना, बडीशेप ते ह्याला पुरणाला लागते ना.
पूर्ण लागेल ना? हां
हो, बडीशेप लागल. तुम्ही काय करा, बडीशेप जास्त नका आणू, कारण बडीशेप जरा कमीच टाकावं लागते ना.
हां.
तर बडीशेप 85 किलो आणा.
इलायची?
इलायची 95 किलो आणा.
95 किलो.
हो, 95 किलो इलायची, 85 किलो बडीशेप.
बरं, आणि ते श्रीखंड बी त्यांना लागेल ना?
श्रीखंड आणा ना तुम्ही मग.
किती?
100 किलो.
100 किलो?
हा.
100 जणीत म्हणून?
हो, 100 जण 100 किलो लागतोय. काही सुद्धा उरत नाही त्यातलं.
हा, तेवढं आहे.
मी जेवढं सामान सांगितलं तेवढंच केलं, काही सुद्धा उरत नाही.
बरं बरं बरं, चालतं.
हा, आणखीन काय, पुरणपोळ्या म्हणलं आमटी बिमटी करायची का?
आणखीन काय राहिलं? हो, आमटी करायची ना.
मग आमटीसाठी सामान सांगायचं नाही, आणायचं नाही का?
सांग ना मग.
हा, मग आमटीसाठी काय करा, 100 किलो मिरच्या आणा.
हं.
100 किलो मिरच्या आणा, परत 100 किलो तेल आणा.
तेल आता आलंय की.
होय, कशाला?
पुरणपोळ्याला.
मग पोळ्या लावायचं नको का तेल? तुपातल्या करायच्यात का पोळ्या?
नाही, मग ती 100 किलो, ही 100 किलो आणखीन एक एक्स्ट्रा.
मग आमटीसाठी तेल नको का हो?
हा, तेल लागणार आमटीसाठी.
आमटीसाठी तेल लागल. पुन्हा भज्यासाठी काय, भज्यासाठी 80 किलो तेल आणा.
भज्यासाठी एक सेपरेट.
करायचे नाहीत का भजी?
करायचं करायचं.
मग भाज्यासाठी 80 किलो तेल आणा, आमटीसाठी 100 किलो तेल आणा आणि पोळ्यासाठी 100 किलो तेल आणा.
बरं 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 बरं.
आणि आमटीसाठी मिरच्या सांगितल्या, लसूण आणा.
किती?
लसूण नाही म्हणलं तरी बी 90-95 किलो लागन लसूण.
अयो.
हा.
हो.
लसूण लागन, पुन्हा आणखीन काय असते आमटीला, कोथिंबीर लागन.
बरं. बरं, ठीक आहे.
कोथिंबीरीच्या 100 बराबर 100 जुड्या आणा कोथिंबीरीच्या.
पुदिना?
पुदिना लागन ना.
किती?
पुदिना जास्त नग टाकायचा, 95 आणा.
बरं.
95 जुड्या आणा.
मग तुला किती रुपये द्यायचे?
मला किती देता? मला 100 म्हणल्यावर, मला 100 म्हणल्यावर 100 रुपये. 100.
100 रुपये.
100 रुपये.
चालतंय, तुला देतो मग 100 रुपये मी. हा.
हो.
चल, येतो.
आणू सामान.
सामान घेऊन येतो टेम्पोत.